ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तोडा तोडा.
जी संतापाची भावना आहे ना, ती आम्ही समजू शकतो. आमच्याही भावना तशाच असतात.
आवाज कमी करा, ते बोलतायत.
पण सगळ्यात महत्वाचं असतं पुरावे गोळा करणं, कोर्टात सादर करणं. जर पुरावे नष्ट झाले तर तो उद्या आरोपी सुटू शकतो. त्यासाठी आम्ही बाहेरून आलेलो, आम्ही इथं बाहेरून आलेलो आहे, आम्हालाही आत्ता कळालेलं आहे, आम्ही धावत आलेलो आहे. तुमचं ऐका, ऐका, ऐका.
मग हात नका उचलू आमच्यावर.
हात कोण नाही उचलला?
मारलाय मला. तुम्ही बाहेरचे येता, आमच्या इथले आहेत ना, त्यांना माहिती आहेत ना, चेहरे ओळखतात ना आमचे, आमचेच फोटो काढतात, आमचेच फोटो काढतात, आम्हाला धमक्या देतात. नंतर बघणार, नंतर काय बघणार? हे कृत्य काय झालं? बोला साहेब. पोलीस आम्हाला बोलतात नंतर तुम्हाला बघतो, आमचे चेहरे बघून आम्हाला बोलतात तुम्हाला नंतर बघतो. ही कुठली भाषा? काय बघणार पब्लिक सगळ्यांना बघणार का? सगळ्यांना बघणार, आम्हाला एक दोन जणांना बघणार. थांबा रे.
बदलापुरातील एका नामांकित शाळेत अल्पवयीन दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आता या प्रकरणी आज बदलापूर बंदची हाक देण्यात आली होती. आज सकाळपासूनच नागरिकांनी एकत्र येत शाळेबाहेर ठिय्या आंदोलन केलं, परंतु आता या आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. जमावाकडून थेट शाळेत घुसून तोडफोड केली जाते. नागरिकांकडून फाशीची मागणी जोर धरू लागली आहे. तसेच शाळा प्रशासनाने समोर येऊन भूमिका स्पष्ट करावी अशी सुद्धा मागणी आंदोलक करतायत. दरम्यान या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित PS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.